सोसायट्यांचे प्रस्ताव या ठिकाणी आले आहेत. आता मला मुंबई गृहनिर्माणला आणि म्हाडाला सांगायचं आहे, तुम्ही मागच्या काळात चांगलं काम केलंय. आपण मागच्या काळामध्ये सिंगल विंडो सिस्टीम सुरू केली. या सिंगल विंडो सिस्टीममध्ये पंचेचाळीस प्रस्ताव तुमच्याकडे प्राप्त झाले, त्यापैकी बेचाळीस प्रस्तावांना तुम्ही मान्यता दिली. पण मी या गतीने समाधानी नाही. याचं कारण तुम्ही हा विचार करा की सोळाशे प्रस्ताव आमच्याकडे आहेत, तुमच्याकडे बेचाळीस पंचेचाळीस प्रस्तावच का आले? हे सगळे सोळाशे प्रस्ताव तुमच्याकडे का आले नाहीत आणि त्याला का अद्यापपर्यंत मान्यता मिळाली नाही? याचा अर्थ असा आहे की आपण ही जी सिंगल विंडो सुरू केलेली आहे याच्यामध्ये अद्यापही लोकांना अडचणी आहेत. बघा, स्वयं पुनर्विकास म्हटल्यानंतर अनेक दलालांची दुकानं बंद होत आहेत आणि ज्यांची दुकानं बंद होत आहेत ते खोडा घालण्याचा प्रयत्न करतात. पण मागच्या काळात जसं या बिल्डिंगच्या संदर्भात ज्या लोकांनी पैसे मागितले त्या क्षणी त्यांना आम्ही त्या ठिकाणी सस्पेंड केलं. मी आजच सांगतो, स्वयं पुनर्विकासामध्ये कोणीही खोडा घालण्याचा प्रयत्न केला तर त्याला त्याची नोकरी वाचवता येणार नाही, हे लक्षात ठेवलं पाहिजे आणि या हिशोबाने काम केलं पाहिजे. आणि म्हणून सिंगल विंडो सिस्टीम जी आपण तयार केलेली आहे ती अधिक प्रभावी कशी करता येईल. अनेक वेळा सिंगल विंडोचा अर्थ काय असतो, त्या विंडोतनं म्हणजे त्या खिडकीतनं आत गेलं की आत शंभर दरवाजे असतात, त्या प्रत्येक दरवाजावर ठोठवावं लागतं. अशी सिंगल विंडो नको. सिंगल विंडोचा अर्थ एकदा त्या खिडकीतनं आम्ही आत गेलो की आमचं कामच झालं पाहिजे, अशा प्रकारची सिंगल विंडो. आणि म्हणून स्वयं पुनर्विकासच्या संदर्भातले जेवढ्या सर्व्हिसेस आहेत या सगळ्या सर्व्हिसेस राईट टू सर्व्हिस ऍक्टच्या अंतर्गत नोटिफाय करायच्या आणि त्या सगळ्या डिजिटल पद्धतीनं उपलब्ध करून द्यायच्या. त्याच्यामध्ये कुठलंही ह्युमन इंटरव्हेन्शन राहणार नाही, कोणीही काही मागणी करू शकणार नाही. अशा प्रकारचं एक अतिशय सीमलेस अशी सिंगल विंडो ही येत्या काळामध्ये आपण निश्चितपणे या ठिकाणी तयार करू.